महाडमध्ये उधळलेल्या रेड्याचे हिट अँड रन, पाच ते सात जणांना उडवले, तिघे जण गंभीर जखमी. महाडमध्ये उधळलेल्या रेड्याने सुमारे सात ते आठ जणांना उडवले असून त्यातील तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना महाड शहरात आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या हिट अँड रन केलेल्या रेड्याला पकडण्यासाठी पोलीस आणि पशुवैद्यकीय डॉक्टर हे प्रयत्न करीत आहेत. Daily Sagar कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या हेडीतून एक उधळलेला रेडा आला. त्याने रस्त्यात एक दुचाकी स्वारावर हल्ला करून त्याला जखमी केले. त्यानंतर तो रेडा भिलारे मैदानाच्या दिशेने गेला. भिलारे मैदानात एकाला उडून पुढे एका कारलाही त्या रेड्याने धडक दिली. त्यानंतर हा रेडा काकरतळे मोहल्ला बाजूला जाताना एका तरुणाला उडवून थेट एस टी स्टँडवर एका तरुणीला उडवून गंभीर जखमी केले. त्यानंतर हा रेडा महामार्गाच्या दिशेने गेला. त्या ठिकाणीही अनेकांच्या अंगावर हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो थेट चांभारखिंडच्या दिशेने गेला आणि तेथून रेडा सुंदरवाडी कडच्या डोंगराच्या दिशेने जाऊ लागला. सध्या तो याच डोंगर भागात असून महाड शहर पोलीस आणि पशुवैद्यकीय डॉक्टर हे त्याच्या मागावर असून रेड्याला भुलीचे इंजेक्शन देऊन पकडण्याचा प्रयत्न करीत आहेत.
तो बघ, घेतला ना त्याला, वाचलाय बघ काय तो तो वाचलाय बघ काय.